Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहता JN news. पाहूया सविस्तर बातमी. आणि आता नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार रूपालीताई चाकणकर. जत प्रतिनिधी. करजगी येथील 4 वर्षाची मुलीवर अत्याचार करून खून करण्यात आला होता. या घटनेनंतर सर्वत्र एकच खळबळ उडाली होती. आरोपीला तातडीने जेरबंद करण्यात आले. नराधमाला कठोर शिक्षा व्हावी यासाठी मुस्लिम संघटना व सर्वपक्षीय नेत्यांनी मागणी केली आहे. या घटनेनंतर राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी उमदी पोलीस ठाण्याला भेट दिली. यावेळी त्यांनी आरोपीला कोणत्याही परिस्थितीत फाशीची शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगत, याआधी कायद्यामध्ये पळवाटा भरपूर होत्या, मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात आला असून त्याआधी महिला पोलीस ठाण्याला जाऊन तक्रार दाखल करावी लागत होते, मात्र आता ऑनलाईन पद्धतीने तक्रार दाखल करता येते. महिलांच्या सुरक्षेची जबाबदारी राज्य शासन नक्कीच घेईल, असे राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर म्हणाल्या. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सुनील पवार आदी जण उपस्थित होते. मात्र सांगली पोलीस मुख्यालयातील महिला पोलीस कर्मचारी सुरक्षित नसून या एका महिला पोलीस कर्मचाऱ्याने संबंधित महिला पोलीस कर्मचारी यांनी एका पोलीस कर्मचारी विरोधात विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अद्यापही महिला पोलीस कर्मचाऱ्याची छेडछाड व धमकी देणाऱ्या पोलीस कर्मचारी यांच्यावर एक महिला पोलीस कर्मचारी यांनी गुन्हा दाखल करून सुद्धा न्याय मिळाला नाही. या पीडित कुटुंबियांना न्याय मिळणार का, असाही सवाल उपस्थित केला जाऊ लागला आहे.
स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी लागत होती. BNS अंतर्गत आता ऑनलाईन पद्धतीने सुद्धा ती महिला स्वतःच्या सुरक्षेसाठी तक्रार दाखल करून त्या संदर्भात न्याय मागू शकते. 1 जून पासून सुरू झालेली ही कायदा प्रोसेस केंद्र सरकारने महिलांच्या सुरक्षेसाठी सुरू करत खऱ्या अर्थानं ज्या ज्या कायद्यांमध्ये आत्तापर्यंत कुठेतरी पळवाटा काढल्या जात होत्या त्या न काढता आरोपीला कायद्याच्या चौकटीतून.